स्वअध्ययनावर भर देत कोटनांद्रा येथील गणेश टाकसाळे यांनी उपशिक्षण अधिकारीपदी तर दिडगाव येथील दीपक सुसुंद्रे यांनी राज्यकर निरीक्षकपदी घवघवीत यश संपादन केले आहे आणि त्यामुळे त्यांचा सत्कार करण्यात आला. वडिलांचे छत्र हरपले तरी देखील धीर न सोडता गणेशने शिक्षण पूर्ण करत यशाला गवसणी घातली. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत एकवीस जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये घेण्यात आलेल्या स्पर्धा परीक्षेतून गणेश कैलास टाकसाळे हे जळगाव येथे विक्रीकर निरीक्षक एस टी I म्हणून कार्यरत असलेले टाकसाळे यानंतर त्यांनी नुकत्याच लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेत घवघवीत यश संपादन करत उपशिक्षण अधिकारी पदाला गवसणी घातली. तर दीपक भास्कर सुसुंद्रे यांनी सुद्धा यावेळी घवघवीत यश संपादन करत राज्यकर निरीक्षक वर्ग दोन अधिकारी म्हणून स्पर्धा परीक्षेतून निवड झाली. भराडी येथील ज्ञान विकास विद्यालयातर्फे आणि संस्था अध्यक्ष आणि माजी सभापती अशोक गरुड यांच्या हस्ते गणेश टाकसाळे आणि दीपक भास्कर सुसुंद्रे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संस्था अध्यक्ष अशोक गरुड, माजी जिल्हा परिषद सदस्य शिल्पा गरुड, मुख्याध्यापक रायभान जाधव, शिक्षक आणि कर्मचारी हजर होते. विशाल चव्हाण, MCN news, Sillod.